मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दलचा एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे. तर जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता होतो तो सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये लवकरच ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. त्याबद्दलचा एक ऑफिशियल जी आर इथे आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. हा जी आर आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या या रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्या जी आरची पण ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं किती निधी वितरित करण्यात येणार आहे आणि कधीपासून संपूर्ण महिलांच्या अकाउंटमध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे डिपॉझिट केले जातील. चला तर त्या जी आरची सर्वात अगोदर माहिती जाणून घेऊया.
तर मित्रांनो, इथे पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. जी आर पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबतचा ऑफिशियल जी आर आहे. आणि जी आर पाहू शकता नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. जी आरमध्ये काय म्हटलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, अनुसूचित जातींसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती व घटक कार्यांतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी जवळपास तीन हजार नऊशे साठ कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर लवकरच संपूर्ण महिलांच्या अकाउंटमध्ये हा संपूर्ण निधी वितरित करण्यात येणार आहे. यानुसार तीनशे चौवेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकलित करण्यात आलेला आहे. तर जी काही आता ऑगस्ट महिन्याचा जो काही हप्ता असेल तो दहा तारखेपर्यंत पूर्ण महिलांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येईल. म्हणजेच उद्या दहा तारखेपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जो काही ऑगस्ट महिन्याचा हप्ता असेल तो ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येईल. विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबद्ध प्रवर्गातील घटक कार्याअंतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातींच्या नवबद्ध प्रवर्गातील लाभार्थ्यांकरिताच होईल, याबाबतचं पण एक दक्षता इथे घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण जी आर आहे. जी आरची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा संपूर्ण जी आर चेकआउट करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.